तर मैत्रिणींनो, हे बघा, खूप सुंदर अशी 34 साईजचे princess cut ब्लाऊजची आपण cutting केलेली आहे. तुम्हाला पण अशीच तुमच्या ब्लाऊजची परफेक्ट cutting शिकायची असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 34 साईजचं princess cut ब्लाऊजची cutting कशा पद्धतीने, ते पण डायरेक्ट कपड्यावर आपण cutting करणार आहोत, तर कशा पद्धतीने करायची तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे. खूप सुंदर असा प्रिंटेड ब्लाऊज पीस आहे, ते ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्यानंतर मी अस्तर घेतलं आहे. आपण डायरेक्ट अस्तरवर cutting करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत मापं. तर इथे मी मापं अगोदर लिहून घेतलेली आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5, छाती आहे 34, कमर 29 आणि बाही उंची आहे 4 इंच. त्यानंतर दंडघेर आहे 11 इंच, मागचा गळा 10 इंचाचा, पुढचा गळा 6 इंचाचा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला बॅक पार्ट काढणार आहोत आपण अगोदर. त्यासाठी आपल्याला पूर्ण उंचीमध्ये 1 इंच मिळवायचं आहे. पूर्ण उंची आहे आपली 13.5, तर त्याच्यात 1 मिळवणार होणार आहे आपली 14.5. त्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. छाती आहे 34 इंच, छातीचा चौथा भाग आहे 8.5 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मार्जिन ठेवायचं आहे. तर होणार आहे आपली 10 इंचाची छातीची घडी होणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जी ब्लाऊजची उंची असती ती अगोदर घ्यायची आहे. अगोदर आपण बॅक पार्ट cut करणार आहोत. तर हे बघा, इथं मी अस्तर घेतलं आहे. अस्तर डबल फोल्ड घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण उंची आहे 13.5, तर इथे घेणार आहे मी 14.5. त्यानंतर समोरच्या साईडने पण 14.5 असं मार्क करून घ्यायचं आहे. अशी पट्टी रेष ओढून घ्यायची अगोदर.
उंची घेतली आपण. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.25 इंच. गळा डीप असल्यामुळे मी शोल्डर 5.25 इंच घेणार आहे. खालच्या साईडने पण 5.25 इंच मार्क करून घ्यायचं आणि मोंढा घ्यायचा आहे 5.75 इंच. हे बघा 5.75 इंच. त्यानंतर समोरच्या साईडने पण असं 14.5 इंच मार्क करून घ्यायचं आहे. 5.75वर मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही लाईन ओढून घ्यायची. उंची झाली, शोल्डर झालं आणि मोंढा पण झाला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे छातीची घडी. तर आपली छाती आहे 34 इंच, त्याच्यात चौथा भाग आलेला आहे 8.5 इंच. 8.5मध्ये पुन्हा आपल्याला 1.5 इंच मिळवायचं आहे. तर आपली छातीची घडी येणार आहे 10 इंचाची. ते इथं आपण 10 इंच मार्क केलं आहे. खालच्या साईडने कमरेच्या बाजूने वरती 10 घेतलं आहे तर खालच्या साईडने आपण 9.5 घ्यायचं. कमर ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस कमरेचं माप घेणार आहोत. जो छातीचं जी घडी असते त्याच्या अर्धा इंच कमी कंबर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मोंढा. मोंढा आहे 1.5 इंच. मोंढ्याचा जो मोठा आकार असतो 1.5 इंचाचा, तर इथं मी 1.5 इंच मार्क केलेला आहे. त्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार दिलेला आहे. तर हा झाला आहे आपला बॅक पार्ट. तर गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच आणि गळ्याची उंची 10 इंच. बॉटम साईडने घ्यायचं आपल्याला 3 इंच. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. खूप असे हळुवारपणे मी तुम्हाला सांगत आहे मैत्रिणींनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. तर इथे मी आकार ज्यावेळेस मी ब्लाऊज टिच करेल त्या टायमाला मी आकार देणार आहे. फक्त इथं गळ्याचा जो बॉक्स असतो तो तयार करून ठेवलेला आहे मी. तर आता cut करून घ्यायचं आहे. हा पूर्ण बॅक पार्ट रेडी झालेला आहे आपला. तर हे बघा इथं बॅक पार्ट झालेला आहे आपला. त्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट cut करायचा आहे. तर अस्तरची जी खुली बाजू असते ती माझ्याकडनं घेतलेली आहे. त्यानंतर त्या साईडने अर्धा इंच आपल्याला अशी रेष ओढून घ्यायची हुकलूक पट्टीसाठी.
हे बघा, अशा पद्धतीने मी माझ्या साईडने अर्धा इंचाची ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मागच्या साईडने घेतलं होतं पूर्ण उंचीमध्ये 1 इंच, तर आपल्याला फ्रंट बाजूकडनं 1.5 इंच घ्यायचे. 13.5 उंची आहे आपली रेडी घ्यायचे. तर इथे मी घेतलेले आहे 15. त्यानंतर या साईडने पण 15 मोजून घ्यायचे आहे आणि पट्टीने रेषा ओढून घ्यायची. तर आपण मागील बाजून घेतलं तर शोल्डर 5.25 इंच, तर इथे पण आपल्याला 5.25 इंच शोल्डर घ्यायचे. जो आपला अर्धा इंच असतो तिथून नाही मोजायचे, अर्धा इंच सोडून आपल्याला 5.25 इंच मार्क करायचे. त्यानंतर खालच्या साईडने पण 5.25 इंच मार्क करून घ्यायचं. त्यानंतर मोंढा घ्यायचा आपल्याला 5.75 इंच. हे बघा, अशा पद्धतीने 5.75 इंच मी मोंढा घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी छातीची घडी होती 10 इंच, जो अर्धा इंचाचा आपण मार्क केला आहे, अर्धा इंच सोडून आपल्याला 10 इंच छातीची घडी ते टाकायची आहे. कमरेच्या बाजूने आपल्याला 9.5 इंच मार्क करून हे दोन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे. सेम ज्या पद्धतीने आपण मागील बाजू मार्क केलं होतं त्याच पद्धतीने इथे पण करायचे. फक्त एवढंच आहे जे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे बाकीचे जे माप असतं ते अर्धा इंच सोडून आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोंढा घ्यायचा आहे, मोंढ्याचा छोटा आकार द्यायचा आहे 1 इंचाचा. तर आपण मागील बाजूला दिला होता 1.5 इंचाचा, तर इथे मी 1 इंचाचा दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर जी कमरेची बाजू आहे त्या साईडने आपल्याला इथे 3.5 इंच, जो अर्धा इंच आहे ना, अर्धा इंच सोडून आपल्याला 3.5 इंच मार्क करायचं आहे आणि वरच्या साईडने 4.5 इंच. या साईडने पण आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे 3.75 इंच. आपण इथं 3.5 घेतलं होतं तर आपल्याला वरच्या साईडने इथं 3.75 घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं 3.5 घेतलं आहे आपण, परत 4.5 इंचाचा टक्स मार्क करून घेतला आणि आडवा टक्स घेतलेला आहे आपल्याला 3.75 इंचाचा.
अस्तरची अशी साईड बदलून घ्यायची आहे. तर इथं आपण 3.5 घेतलं, उभा टक्स घेतला आहे 4.5 इंचाचा, आडवा टक्स घेतला आहे 3.75 इंचाचा. तर आपण ही रेष ओढून घेतली. त्यानंतर इथून तर आपल्याला जो मोंड्याचा आकार दिलेला आहे 1 इंचाचा, तिथपर्यंत आपल्याला असं princess कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आकार दिला आहे. त्यानंतर इथं आपल्याला जो आपण 3.5 इंच इथं मार्क केलं आहे, तिथून इकडे येईल आपल्याला 2 इंच मार्क करायचं आहे. हे बघा, इथं 2 इंच घेतलं आहे मी. परत उभा टक्स घ्यायचा आपल्याला 2 इंचाचा. त्यानंतर जो princess कटचा जो आकार असतो कटोरीचा, तो आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपल्या इथले एवढं cut होणार आहे. हे बघा एवढं. त्यानंतर आपण इथं जे 2 इंच घेतलं आहे तेच 2 इंच कमरेच्या बाजूने 2 इंच घ्यायचे. हे बघा, इथं जे 2 इंच घेतलेलं आहे तेच 2 इंच या साईडने घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी 2 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर जो आपण छातीची घडी मोजतो, आपली 10 इंच आपण इथं मार्क केलेली आहे, तर इथून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, म्हणजे इथलं 2 इंच आहे ते पण इकडे घेतलेलं आहे. ते दोन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला princess कटचा फ्रंट पार्ट एकदम परफेक्ट मार्किंग झालेला आहे. त्यानंतर आपले राहिलेला आहे फ्रंट गळा. तर आपण गळ्याची रुंदी घेतली होती 2.25 इंच, तर इथे पण 2.25 इंच घ्यायचे आहे. गळ्याची उंची आहे 6 इंच आणि गळ्याच्या बॉटम साईडने घेणार आहे मी 2.5 इंच. अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण cut करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, या ठिकाणी मी जो फ्रंट पार्ट असतो तो cut केलेला आहे. तर या साईडने आपल्याला अर्धा इंच असं मोजून घ्यायचं आहे आणि अशी तिरकस लाईन देऊन आहे ना हे cut करून टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धत. तर हे आपल्याला एवढं cut करून टाकायचं आहे. तर हे बघा, आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. खूप छान असा जो princess कटची कटोरी असते त्याला खूप छान असा आकार आलेला आहे आणि जेव्हा आपण शिवू त्यावेळेस खूप छान असा पफसुद्धा येईल या ब्लाऊजला. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज cut करायची. तर इथे हे बघा, असे जे आपला उरलेला जो कापड आहे त्याच्यात आपल्याला स्लीव्ज cut करायची आहे. तर स्लीव्ज आहे आपली 4 इंचाची आणि त्याच्यात आपण 1 इंच मिळवणार आहोत, तर 5 इंच स्लीवची उंची घ्यायची आहे. आणि जी रुंदी असते बाहीची ती रुंदी इथे मी घेणार आहे 9 इंच. हे बघा, इथं 9 इंच घेतलेली मी. समोरच्या साईडने पण 5 इंच मार्क करून घ्यायचं आहे. आणि हा पूर्ण बॉक्स जो बाहीचा रुंदीचा बॉक्स असतो, उंची आणि रुंदीचा बॉक्स आपण आखून घेतलेला आहे. उंची घेतलेली 5 इंच, म्हणजे 4 इंच आपली रेडी उंची आहे. त्याच्यात आपण 1 इंच मिळवला आहे तर आपली उंची झाली आहे 5 इंच. तर समोर त्यानंतर बाहीची रुंदी घेतलेली आहे 9 इंच. तर जी आपली जी खुली बाजू असते समोरील बाजूने, त्या साईडने आपल्याला कॅप हाईट घ्यायची. कॅप हाईट घेते मी इथं 2.5 इंच. त्यानंतर कॅप हाईटची जी मार्किंग केली तिथून आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आणि ह्या 2 इंचापासून इथे अशी सरळ रेष ओढून घ्यायची आपल्याला.
त्यानंतर आपल्याला इथून जे 2 इंचापासून ते ह्या टोकापर्यंत 2-2 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. म्हणजे आपल्याला जे बाहीचा जो आकार असतो तो एकदम परफेक्ट आकार येणार आहे आपल्या इथे. परत ते 2-2 इंच घेऊन त्या साईडने आपल्याला 2 इंचाच्या वर अर्धा इंच घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी, आणि जो तिसरा मार्क आहे त्याला आपण खालच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे. तर ह्या टोकापासून तसं आपल्याला आकार देत देत हे बघा अशा पद्धतीने यायचे आकार देऊन. त्यानंतर खालच्या मोंढ्याचा जो आकार असतो या मार्किंगपासून असं खाली यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला बाहीची cutting बघायची असेल तर बाहीची cutting मी डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्यानंतर दंडघेर आहे 11 इंच, 11चे निम्मे 5.5 इंच, त्यानंतर 2 इंच मार्जिन. परत हे असे पॉईंट जोडून घ्यायचे. त्यानंतर बाही cut करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने बाहीची cutting झालेली आहे आपली. त्यानंतर बाही सरळ करायची, जो आकार असतो तो cut करून घ्यायचा. आपला हा पुढील बाजूचा जो आकार आहे आपण ते cut करून घ्यायचं आहे. इथं मार्किंग बी करू शकता तुम्ही, फ्रंट या साईडने पण फ्रंट. तर अशा पद्धतीने आपली बाही cutting झालेली आहे. त्यानंतर आपण पिसावर cutting करणार आहोत. 34 साईजचं princess cut ब्लाऊजची cutting झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने cutting केलेली आहे. जर मैत्रिणी तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. हे बघा हा बॅक पार्ट, त्यानंतर आपली ही स्लीव्ज हा फ्रंट पार्टची कटोरी. हे बघा, हे दोन्ही पार्ट फ्रंट साईडचे आहे, हे cut झालेले आहे आपले. त्यानंतर हा हुकलूक पट्टी, ही कमरपट्टी आणि ही पायपिंग पट्ट्या. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची cutting आपली झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.